मित्रांनो, अ, सचिन मामा आहेत आपल्या समवेत. अ, मामा, काय सांगाल आजच्या विजयाबद्दल? आज हिंद केसरीचा मान पटकवलाय. सोन्या गुलाल घेत होता, पण हिंद केसरी आज वेगळा अनुभव.
नाही, पहिलंच मैदान आमच्याकडे आल्यावर हे दुसरंच मैदान बैलाचं.
बर
दोन्ही मैदान दोन तीन एक दोन मैदान वाया गेली म्हणजे, पण हे दुसरं दुसरंच मैदान.
बर मला वाटतं कालच रात्री पायरा झालेलं तुमचं, कशा पद्धतीने नियोजन झालेलं की?
नाही, पायरा दोन दिवस झाला ना, फक्त पावती जरा कडन निघाली,
बर.
इकडे त्या उलट्या सुट्ट्या कडे गाड्या
उलट्या कडन निघाल्यामुळे फक्त पावती नव्हती, पावती दुसरी मागून घेऊन गाडी आणली.
अ, आज कशा पद्धतीने स्पीड कसं वाटलं दोघांचं, म्हणजे पळताना वगैरे?
एक नंबर दोन्हीला दोन्ही पण बैलाला स्पीड फुल स्पीड होतो.
सोन्या कुठून घेतलेला बैलाबद्दल सांगा की कसं काय?
सोन्या बाप्पा आंबेकरांच्या पासून घेतला ना
बर बर.
पुण्यातून.
पुण्यातून.
आणि अ, कशा पद्धतीने स्पीड वगैरे कसं वाटतंय त्याला, कुठल्या खांदी पळतो बैल?
उजव्या खांदी फुल स्पीड, पब्लिक असो आतनं बाहेरनं दोन्ही.
बर. खरेदी कुठून झालेली, कशी काय ते?
ती बाप्पा आंबेकरांच्या पासून खरेदी केली.
बर बर. किती अ, रुपयाला घेतलेला, कसं काय? म्हणजे एकवीस लाख रुपयाला.
ही एकवीस लाख रुपये.
अ, भैया पण आहे आपल्या समेत. कसं वाटलं मामांचं ड्रायव्हिंग आज? म्हणजे मामा एवढे अनुभवी आहेत.
मामाचं ड्रायव्हिंग म्हणजे अनुभव म्हणजे सगळ्यात महत्वाचं म्हणजे झऱ्याचा पाखऱ्या आज सगळ्यात मोठ्या म्हणजे मामाने डेअरिंग करून पब्लिकला पळवला. हे सगळ्यात मोठं मामांचं डेअरिंग आहे आज. म्हणजे झऱ्याचा पाखऱ्या आज फर्स्ट टाइम पब्लिकला पळून सेमी काढला त्यानं आणि फायनलला एक नंबर केला. पण सेमी काढल्यावर आमची चर्चा झाली की आज मामाचे एक नंबर करणार.
मला वाटते सेमीला जे भयान स्पीड लागलं गाडीला, अ, तेव्हाच कुठेतरी वाटलेलं की बाबा एक नंबर होईल.
हा हा म्हणजे सेमीला गाडी जावा बाहेर न पळून फायनल साठी राहिली आणि फायनलला तीन नंबर तास आल्यावर तर मला मी शंभर टक्के सांगितलं की आज गाडी हीच एक नंबर करणार.
सर्व नामांकित नंदी होते फायनलला. एक प्रकारचं चॅलेंज होतं का मामा गाडी चालवणे पाठीमाग, काय काय त्याबद्दल काय सांग?
नाही नाही काय तसा प्रॉब्लेम, कारण गाडी पळत होती एकसारखी, कारण गाडीला स्पीड भरपूर लागलेलं सीमेला, त्यामुळे गाडीचा काय विषय नव्हता आतून आणि बाहेरून.
बर.
कारण उलट बाहेरनं जेवढी पळली ना त्यापेक्षा गाडी एक उडी जास्त आतून पळली याची गॅरंटी होती.
अ,
एक नाही पण आशा होती दोन एक दोन नंबरात कुठेतरी गाडी
पाखऱ्याबद्दल काय सांगाल? कसं हळूहळू स्पीड त्याचं वाढतच चाललंय.
नाही, खाल खालपासून ते निकालापर्यंत स्पीड फुल आहे बैलाला.
आज सर्व ड्रायव्हर एकत्र आहेत. अं, आपले बाया ड्रायव्हर आहेत, ऋषी ड्रायव्हर झाले, अमरदादा आहेत, तुम्ही झाला स्वतः, अं, नागू ड्रायव्हर आहेत.
नागुड
अं, काय म्हणजे काय योग कसं जुळून आलाय, काय काय आनंद?
योग म्हणजे कसं आहे, सचिन मामा हे एक मोठं महत्व आहे.
बर.
मुद्दा असा आहे का मामाला आता मधल्या काळात जरासा उलटा लागला होता मामाला काळा, बैलच नव्हता मामाला पळवायसाठी. आणि ह्या काळात असं आहे का बैल आहे तरच विचारते माणूस, नाही कोणी विचारित नाही. तुम्ही आता विचारायला कोणी विचारायला येत नाही, बैल आहे तरच किंमत आहे. तसं आता मामाचा दिवस आले चांगलं, कुठं तरी त्यांची कचोटी होती काय नाही, आपण पुन्हा आणि मला बोललो होते, तारीख सुद्धा दिली होती मला की तीस तारीख नाही पाहुणं जाऊ द्या, पाहुणं तीस तारीख जाऊ, तीस तारीख झाली की तुम्हाला कळल चर्चा आपली होणार का नाही, आणि ती मामानं करून धावलं. याबद्दल मामाचं बी आभार. मोठं जिद्द होती मामा.
अं, मामा, सोन्या यापूर्वी कुठल्या कुठल्या मैदानात अं, गुलाल घेतल्या सोन्याने, काय सांगाल?
पेडगाव मध्ये घेतला ना, त्या दिवशी खटावमध्ये एक घेतला आणि त्यांच्या अगोदर बापूंनी दोन तीन गुलाल घेतले, पण चांगल्या गाड्या मारून बापूंच्या पैसे पण गुलाल घेतले बैलाला.
पेडगाव मध्ये घेतलेला. बर.
आज ज्यावेळेस फायनल तुम्ही जिंकली त्यावेळेस काय एक वेगळा आनंद तुमच्या ग्रुपमध्ये, काय काय वेगळाच आनंद असतो?
नाही, आज आनंद म्हणजे एवढ्या मोठे सगळे आज एक नंबरची बैल होती. आज तशी आपली वासरच ना, तसं एक नंबर करायचं एवढं सोपं नव्हतं या गाड्यात.
मैदानाबद्दल काय सांगाल? आज बरेच ब- पारंपरिक मैदान आहे,
मैदान एक
नाही नाही एक नंबर मैदान झालं, मैदान एक नंबर,
जवळपास पस्तीस वर्षाची परंपरा आहे या मैदानात.
एक नंबर मैदान.
एक एक नंबर मैदान झालं.
थोडेफार इकडे तिकडे चुकी होत्या तेवढं काय, पण मैदान एक नंबर केलं.
पण काय नाही, मैदान एक नंबर झालं.
भवितव्य कसं असणार आहे सोन्याचं इथून?
आता बघूया, आता तर चार चार चांगले लागले ते पुढचं आता कसं आता तो सात मामाला दिल तेवढं पुढं मामा सुटी देत नाही मग.
आणि मामांचं एवढं वैशिष्ट्य वाटतं, ज्या बैलावर बसतात तो आपलाच बैल म्हणून मामा गाडी चालवतो.
हा मामा स्वतःच म्हणूनच करतेत ना ती, म्हणून त्यांनी सांगितलं ना मला बाबा पाहुणा एवढं थांबा तीस तारखेपासून मी बडबडायचं ना मामा, आपण एक नंबर ड्रायव्हर आहे ना, असं का मामा येत नाही साहेब गाड्या घालणार नाही साहेब, पण पाहुणा थांबा जरा तीस तारखेपासून आपला दिवस येणार आहे जरा थांबा, असं स्पष्ट त्याने आधीच सांगितलं की बाबा तारीख वार सुद्धा दिली होती आणि तिथून पुढे दिवस बदलच तीस तारखेपासून.
चालतंय मामा, शुभेच्छा तुम्हाला पुढच्या मैदानासाठी.
धन्यवाद.
इथून पुढचं नियोजन कशा पद्धतीने असणार आहे? आगामी नि- अं, नियोजनामध्ये ही जोडी तुमची पळताना दिसते.
शंभर टक्के.
चालतंय दादा. नमस्कार पाटील, काय सांगाल आजच्या विजयाबद्दल?
नमस्कार.
माईक
काय नाही, गाडी चांगली पळाली, जोट्याला जोटं लागून जोट्याला जोटं लागून गाडी पळाली, चांगली पळाली.
कसं नियोजन झाले, कसं नियोजन झाले या मैदानाचं?
हे दोन तीन दिवस झाले नियोजन झालं आमचं.
बर, अं, काय महत्व आहे आज हिंद केसरीचं?
हम्म.
अं, भरपूर दिवसाचं पारंपरिक मैदान आहे आणि त्या मैदानाचं गुलाल किती महत्वाचं आहे तुमचं?
हा, एक नंबरचा पहिल्यांदाच आहे ना हिंद केसरी मैदानातला गुलाल. असं म्हणजे गुलाल बरंच झाले तर पण मोठ्या मैदानात आजच झाला गुलाल.
म्हणजे
तर कायम आहे. ते दोन मैदान मार खाल्ला ते बी चुकी ना आमच्या.
पाखऱ्या यापूर्वी हिंद केसरी झालाय का कुठल्या मैदानामध्ये?
तसं हिंद केसरी मैदान हीच हा फलटण मध्ये राहिला होता, बरं म्हणजे गुलालात राहिला पाच नंबर.
पहिलाच हिंद केसरी मैदान. अशी इच्छा होती का की बाबा प्रत्येक बैलगाडी मालकाची इच्छा असते आपल्या बैलांना कुठेतरी बाबा हिंद केसरीचं नाव किताब घ्यावा आणि नाव करावं, काय सांगाल दादा?
नाही, इच्छा तर सगळ्यालाच राहते की हो. आता इच्छा अनुसार झालं.
आज पूर्ण केली इच्छा शंभर टक्के बैल.
हा हो.
चालतंय दादा.
नमस्कार.
काय सांगाल आजच्या विजयाबद्दल? आज एवढं हिंद केसरीचं पारंपरिक मैदान आपल्या बैलांना गाजवले, काय सांगाल?
ना गाडी चांगली पळाली बर.
अं, कशा पद्धतीने नियोजन झाले सोन्याचं आणि पाखऱ्याचं आपल्या?
नाही, त्यांनीच फोन केला होता पहिऱ्याला.
बर, कुठे पाहिलेली यापूर्वी जोडी कसं?
त्याच्यावर नव्हतो आम्ही, पहिल्यांदाच पळालो.
अं, जेवढं मोठं मैदान तेवढं पाखऱ्या कधीच नाराज करत नाही तुम्हाला. मला वाटतं सेमी कडनं काढला पाखऱ्याने, काय सांगाल?
होय होय, कडाने पळवला की
आज एक प्रकारे वेगळा आनंद आहे, एवढी सर्व टॉपचे नंदी आलेले आणि आपलं पाखरे पण नाव करतोय, त्यामध्ये काय सांगाल त्याबद्दल?
नाही, पळतोय चांगला हो.
चांगला पळतो, बरीचशी मेहनत लागली या यशा पाठीमाग, काय कशा पद्धतीने त्याला घडवलं, काय सांगाल पाखऱ्याचं?
आम्ही आपला व्यापार करतो, व्यापार करतो, त्याच्यातच एखादा आपलं ठेवून पळवतो.
बर.
कुठून घेतलेला याला पाखऱ्याचा जरा इतिहास सांगा की.
ऊन तिच्या जत्रेत घेतला होता.
बरं, उमदीच्या जत्रेत. कशा पद्धतीने ट्रेनिंग वगैरे किती महिन्याचं असताना घेतलेला वगैरे काय?
एक दहा अकरा महिन्याच होता.
काय वैशिष्ट्य बघून घेतलेलं की बाबा यापूर्वी कुठल्या स्पर्धेमध्ये जिंकलेला का तो, कसं काय?
हा,
यापूर्वी कुठल्या स्पर्धेत त्यावेळेस घेतला होता, त्यावेळेस त्याआधी कुठल्या स्पर्धेत जिंकलेला का बैल आपला?
नाही नाही, आधी पळत नव्हता, आम्ही पळा शिकवला.
बर बर. आज सर्व महाराष्ट्रामध्ये नाव होतंय, झरायचं नाव घेतलं की झरायचा पाखऱ्या असं नाव चेहऱ्यासमोर येतं, काय सांगाल? तो वेगळाच आनंद आहे.
पळतोय त्याचं राहतोय घेऊ.
नमस्कार मित्रांनो, कल्याणी ताई आपल्या समोर. ताई, काय आज निदान म्हणजे विजय काय महत्वाचं आहे आज?
मला मला चार मैदान गुलाल गावला नाही.
बर.
आज चार मैदानापेक्षा आज मी एक नंबर करून दाखवला. जगाला पण माहित झालं कल्याण एक्सप्रेस कोण आहे ते आज मी आज या मैदानात करून दाखवलं. एवढंच आम्हाला अभिनंदन.
अ, कशा पद्धतीने नियोजन करण्यात आलेलं की झरेचा पाखरा पण कुठेतरी आता अ, चांगली म्हणजे जाईल त्या मैदानामध्ये गुलाल घेतोय आणि सर्व जे त्याच्यावर प्रेम करणार आहे त्यांचा आशीर्वाद कुठेतरी पाखऱ्यावर आहे, काय सांगाल?
तो बैलच माझ्यापाशी आहे आता.
बर.
गोवारीमध्ये बैल माझ्याकडे आहे पाखरे आता. कवा नाही, रात्रीच कसं तर नियोजन झालं. आज आज आणि आम्ही एक नंबर करून दाखवला.
एक प्रकारे हिंद केसरीचं मैदान आहे. अ, पाखऱ्या मला वाटतं पहिल्यांदाच हिंद केसरी झालाय.
हिंद केसरी पहिल्यांदा.
फलटणला राहिलेला तो गुलाल झालेला त्याचा, काय एक वेगळा आनंद आहे तुमच्या.
हा, वेगळा आनंद म्हणजे चार पाच मैदान मला गुलाल गावला नाही. आज एवढ्या मोठ्या दिवसात आणि एवढ्या मोठ्या मैदानात एक नंबर करून दाखवले, एवढंच आम्हाला अभिनंदन आहे.
अ, आजचं नियोजन कसं करण्यात आलेलं, सोन्यासोबत पायरा कसा झाला काय?
ते रात्री अचानक बोल बोलताना नियोजन झालं, फोनवरूनच नियोजन झालं.
बर. पहिल्यांदा जोडी पाहिली, ड्रायव्हर कोण होता आज?
पहिल्यांदा जोडी पळाली. ड्रायव्हर पिंपोडे, पिंपोडे संचित मांबा पिंपोडे,
मला वाटतं त्यांचं सोन्या अ, त्यांचं जावणीचं बैल.
त्यांचाच नियोजन हो.
बर. सर्व टीम तुमच्या सोबत आहे, त्यांचं कसं महत्व असतं आता आणि बैल जेव्हापासून गोवाऱ्यामध्ये तुमच्याकडे आलाय कशा पद्धतीने सांभाळ त्याचा केला जातो काय?
कसं आपण पहिली पहिले माझा प्रधान पळत होता तसं पद्धतीनं शिवबैल सांभाळतो आपण.
आता अ, त्याच्याकडे त्याचा पळ बघता आता सुरुवात आहे त्याची, भवितव्यामध्ये काय मोठ्या अपेक्षा आहे?
हा, मोठी काहीच अपेक्षा नाही. आपलं नाव एवढं मोठं व्हावं एवढंच अपेक्षा आहे आपली, एवढीच अपेक्षा.
बर. तुम्ही दिसाल का त्या गाडीवर?
हो, शंभर टक्के.
चालतंय.